मी काय सांगतोय, अरे तू होतास काय आवरे वर्ष?
अरे, ते होतास काय? उलुलुलुलु जंतू.
या पहिल्यांदाच नाव ऐकते, तुम्हाला माहिती आहे उल्लू गुल्लू गुल्लू?
ए, उल्लू गुल्लू गुल्लू नाही. उलुलुलुलुलु. अरे, लय मोठा, लय मोठा देश आहे तो. उलुलुलुलुलु. असा मी हलुलुलुलुच गेलो, पण हुलुलुलुलुलु येतो.
लय मोठा देश?
हा.
अरे, ते देशाला कधी फुटबॉल खेळताना बघला नाही, क्रिकेट खेळताना कधी बघला नाही, हॉकी खेळताना कधी बघला नाही. काय ते जाऊ दे. आता बघा, हाय पहिल्या जरासा आणि नुसत्या खोक्या गोष्टी. आता फक्त बघा बस, तो काय सांगेल त्या.
काय रे? काय बोललास?
अरे, पण तू उलुलूला गेलतास का नाला?
सांगू काय? या थाप मारली. उलुलुलुलुलु जातो. हा, अरे उलुलुलुलुलु जाऊन, हा, शेती करायला जातो.
उलुलूला शेती?
हा.
अरे, तर खरं याच्या पण खारे पाण्यात शेती आली कशी? बघला, मी काय बोललो होतो? सगळ्या खोट्या गोष्टी सांगितल्या. फक्त ऐकायचं काम करायचं, आपल्याला काय आहे? ते जाऊ दे. शेती पण नक्की काय करीत काय होता?
अरे बसकिया.
बोल बाबिया.
अरे बसकिया, हुलुलुलुलुलु जातो ना, हा, शेती करायला जातो. अरे तया मी असा काय पराक्रम केलाय, असा काय पराक्रम केलाय ना, या नाही पराक्रम केलाय. अरे असा काय पराक्रम केलाय ना, अरे यकूस वांगा मी तया शेतान असा उगवलाय.
बाबा, बाबा.
अरे यकूस वांगा, एक वांगा तो असा नाही, असा नाही. अरे आवरा मोठा वांगा, काय महिना झाला तो वांगा कापायला 100 माणसा मी केली, अजून कापताय. आवरा मोठा वांगा, 100 माणसा महिनाभर अजून कापताय. कापस नाही, अजून कापताय, कापस नाही, अजून कापताय, कापस नाही.
हे तुम्हाला खरं वाटतंय? एकूच वांगा बोलतं, 100 माणसा कापाला. याच्या बिना आम्ही काय, याच्या बिना काय जपानशी आलो? काय साला खोक्या गोष्टी करतोय.
अरे, अरे, यकूस वांगा अजून कापतात. अरे, घेऊन मी शोध लावलाय, पण मना केलं नाही बसकिया.
बोल बाबिया.
त्याच्यामध्ये जेलतास काय तू? मी बाहेर जेलतो माहितीये, पण तू काय जेलतास? तुझा थोबा दिसला नाही मना.
त्या असला आता मनावर काहीतरी स्टोरी बोलायला लागेल.
सांग, सांग, लवकर सांग.
अरे बाबिया.
हा, काय बसकिया?
अरे, मी जपानला गेलो होतो.
काय साला जपानला बोलतोय? जपान गोरा आहे का भुरा आहे का काला आहे का तरी माहिती आहे?
काय त्या तरी आहे म्हणजे नकाशात तर दिसते ना तुला जपान? तुझा हुलुलू दिसते तरी.
अरे तुझ्या, हा, पण त्या जाऊ दे. जपान तर जपान, आपल्याला काय करायचं आहे? जपान, बसकिया, हा. तू जपानला जेलतास का नाला?
हे, आता बघा.
हा, आठवला, आठवला. अरे, जपानला माझी फॅक्टरी आहे ना.
जपानला फॅक्टरी?
अरे, मोठी फॅक्टरी आहे.
कसली रे, कसली, कसली, कसली?
अरे, तयार फक्त हे बघ, असं अॅल्युमिनियमचं हे असं मोठमोठं टोप बनवतात. अरे, नुसती पेंटिंग करला 200 माणसं आतमध्ये हो, काम करताना.
काय साला? अरे, पण मला एक कळलं नाही.
हा?
आवरा मोठा टोप तुम्ही एकट्याने बनवलास.
हा.
मायला तो आवरा मोठा टोप बनवलास तरी कणाला?
बघला? याच्या पण आवरा मोठा वांगा बनवू शकतो. मिनी टोप बनवला तर बोलतो आवरा मोठा बनवला कणाला.
अरे, पण कणाला बनवलास?
अरे, कणाला म्हणजे तू शेर असेल तर मी सव्वा शेर आहे.
कणाला, कणाला
कणाला म्हणजे, अरे, ते टोपान तुझा वांगा मावाला पाहिजे नाही.
हा. अरे, काय बोलतेस हे? थोबार बघ, थोबार बघ तुझा, याच्यामध्ये काला काला थोबार आहे.
अरे, माझा काला थोबार असला तरी माझी बायको गोरी आहे.
अरे, मी काय बोलतोय?
हा?
बायकोचा आता म्हणजे कणाला करलास? थोबार बघ, थोबार आहे, म्हणजे काला काला घुस आहे.
तुझे मोप याच्यामध्ये चांद पडलाय बाबा. सगळं उरलं ते अमरीश पुरीचे सारखं. मना बोलतोय.
अरे, टोप लावीन.
हा. अरे, टोप लावला तरी काय याच्या बिना अमरीश पुरीचा धाकाचा राहणार आहे? टोप लावलास काय नाही, हेल्मेट घातलास काय?
ए, ए, हा. तुझी मला बरोबर ऐकायला आहे बसल्या.
का तू बोलतो, सारखा बोलतो, नुसता बोलतो, ऑनलाईन जंगली रमी बोलतो खेळतो.
नाही रे, तुला कोणीतरी खोटा सांगलाय.
अरे खोटा कणाला? हाय त्या सांगते मी खरा. अरे तुला सांगते बाब्या.
काय, काय?
अरे हे जुगार खेळून कोणचा भला झालाय? अरे हे बघ, या ऑनलाईन रमीमध्ये तुला एक दिवस पैसा येईल, दुसऱ्या दिवशी पैसा जाईल, तिसऱ्या दिवशी येईल, चौथ्या दिवशी जाईल. खरं आहे का नाही ते मला सांग.
Thank you, thank you, thank you. अरे माझा मित्र तू. अरे बरा झाला, आयडिया दिलीस. तू काय बोललास? आज जिंकलास तर उद्या हरशील.
बरोबर.
उद्या जिंकलास तर परवा हरशील.
Absolutely right.
लय भारी आयडिया. मी एक काम करतोय, एक दिवस आड करून खेळतोय, म्हणजे रोजच जिंकेल.
बघा, अरे शाण्यानं कधी सांगायला लावायचंच नाही आणि हे कधी आयुष्यभर सुधरतच नाही. आता तुम्ही सांगा, अरे जुगार खेळून कोणी बंगला बांधलाय? बांधलाय का? अरे जुगाराचे पाय किती जणांची तरी घरा उद्ध्वस्त झाली, झाली का नाही? बरोबर बोलते ना मी? मग याला सांगा जरासा, येड्यांचा बाजार येऊ. अरे.
दुसरा काय समजलाय? काय समजलंय? काय समजलं तुला दुसरा ते? याचा ना, राहू दे, नको ना, कारण
अरे त्याव सांगतो या अरे आता तुला सगळा भांडा ओपन करते मी.
अरे नको रे बाबा. अरे तुझ्या पाय नको.
का आता पाया पडते? तो बोलतो हुलुलुला बोलतो आवडा मोठा वांगा आहे अकेला.
अरे
मना खोट्या गोष्टी सांगायला तुला याने करे वाटला?
त्याचा नको काढू रे.
ते मना असा समजला.
काय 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 काय?
आजकाल तू बोलतो दारू जास्त पिवायला लागलास.
आता तुला या कोणी सांगला?
अरे मना सगळा माहिती आहे.
पण दारू लई चांगली असते नाही?
अरे कंची दारू चांगली असते? अरे दारू याच्यामध्ये शरीराला हानिकारक असते.
अरे दारू हसल झाली का रे?
मग?
दारू लय ताकद आहे.
काय ताकद आहे ते? गणेशचा बघ लिव्हर फुटला 40 वर्षांनी.
अरे तू मला सांग, मला सांग.
हं? काय?
तू दिकाला, तू दिकाला मला सांग, भैया काय जाते?
हा. हा.
आपले घरोघर जाते.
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 हा.
पण दारू घेवायची असली तर दुकानात जावं लागते रे.
त्या बरोबर आहे रे.
अरे दारू लय ताकद आहे.
ताकद आहे. अरे जोपर्यंत तुझं शरीर मजबूत आहे ना, कोवळेपणा, तोपर्यंत तुला साथ देईल. एकदा काय जसा तुझं शरीर जसा जसा कमकुवत होईल तसा तुला. जो छावा चित्रपट बघितला आणि आपल्या संभाजी महाराजांच्या वरती जे सलमान खान, शाहरुख खान का आमिर खान यांचा आदर्श डोळ्यासमोर आपण ठेवायचा का? नाही. आदर्श ठेवायचा असेल तर आपल्या संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, की त्यांनी आपला हा महाराष्ट्र घडवला. आज त्यांच्यामुळे तुम्ही आम्ही इथं आहोत, आहो की नाही? नाही तर आपली आडनाव सांगायला नको, कोणाचा खान असता, कोणाचा अब्दुल, कोणाचा करीम, एक बोलायचा पाहिजे, आहे का नाही? आणि चित्रपटामुळे आहे ना, ही चित्रपटा जी आलेली आहे बघा, या चित्रपटामध्ये नेहमी त्या स्टोऱ्या ठरलेल्या असतात. एक तर हिरो मोठे घराण्यांचा असतं, नाही तर हिरोईन मोठे घराण्यांची असते. हे चित्रपटामध्ये आपल्याला कसं दिलेलं असतं माहिती आहे का? त्याने म्हणजे 2.5 तासामध्ये आपला डोका हँग केलेला असतं. 2.5 तासामध्ये सगळ्या त्यांना दाखवतात, प्रेमू दाखवतात, मारामारी दाखवतात, सगळं फायटिंग बिटिंग सगळं 2.5 तासात दाखवतात. आणि आपण काय करतो? आपण त्याच्यामध्ये इमोशनल होतो. आता आपले आई वडील आपल्यासाठी किती कष्ट करतात, करतात की नाही? कष्ट करतात की नाही? आज तुम्हा आम्हाला शिकवण्यासाठी आई वडिलांनी किती अभ्यास केला, म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी दिसतो ना, बरोबर आहे की नाही? आपण आदर्श कोणाचा धरायचा? डोळ्यासमोर आदर्श कोणाचा ठेवायचा? आपण काय करायला चाललो आहे की नाही? बरोबर आहे ना? मी बोलते तर समजते ना? काय आपण करतो बघा, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम बघा, हे सगळे कलीचं यंत्रण आहे. या कलियुगामध्ये आहे ना माणसाला पॅचअप केलेलं आहे. बघा तुम्ही, या कलियुगामध्ये आहे ना माणसाला पॅचअप एकदम केलेलं आहे. आणि मनुष्य बघा मोबाईलच्या आहारामध्ये जास्त गेलेला आहे. मोबाईलमुळे बघा, अहो एक वेळ एक दिवस जर जेवायला नसताना, जेवण नसताना तरी मनुष्य राहील, मोबाईल पहिला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये नेट. पहिला माणसाचा कसा होता, अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा होत्या. आता अन्न, वस्त्र, निवारा आणि चौथा मोबाईल. मोबाईल पाहिजे. आणि मोबाईलमुळं बघा बरीचशी चित्र थोडा बिघडलेला झालेलं आहे कलियुगामध्ये. बघा, चित्र बरंचसं बिघडलेलं आहे. असं जाऊ दे, मी काही जास्त लेक्चर देत नाही. एक दोन तीन मी तुम्हाला जोक सांगतो, कॉमेडी जोक. तुम्ही नक्की हसता. कधी कधी काय होते माहिती आहे काय? कधी कधी काय होते माहिती आहे का? आता आमच्या खेडेपाड्यामध्ये, म्हणजे गावा ठिकाणी फंक्शन असतात, कोणाच्या हळद असतंय, कोणाचं लग्न असतं, बरेचसे फंक्शन असतात. मग एका गावा ठिकाणी हळद लग्न वगैरे असला तर आमच्याकडे कशी पद्धत आहे, अरे बाबा, अमक्या अमक्याच्या घरा हळद आहे का? हा, मग काय, मग चला जेवायला, आपले बापाचा काय जात. उद्या अरे अमक्या अमक्याचे घरा पूजा आहे ना, मग ताई चला जेवायला. म्हणजे अशी दोन नवरा बायको होती एका गावामध्ये, दोन नवरा बायको होती. ती काय करायची की आता कॅलेंडर आला ना, कॅलेंडर महिन्याचा, त्याच्यामध्ये फुली मारायची, आज गणेशच्या मुलाची पाचवी आहे, जेवायला चल. उद्या सोनूची हळद आहे, जेवायला चल. म्हणजे एवढी कंजूस दोन नवरा बायको, भागवा भागवी करायची बिचारी. त्यांच्याकडे सगळा रास त्यांच्याकडे होता, म्हणजे अशी भागवा भागवी करायची. या झाला देवाच्या बाबतीत. देवाच्या बाबतीत पण अशीच करायची. कशी करायची माहिती आहे का? आता आपण संध्याकाळ झाली, नंतर आपण दिवाबत्ती करतो ना, बरोबर आहे ना? आता तुम्ही मला सांगा का आपण एक अगरबत्तीचा पुडा आणला, बरोबर आहे, तो आपण किती दिवस पुरवणार? आता आपण ब्लड प्रेशर घेतो ना. आपल्याला देवाने जन्माला का आणले? जन्माला का आणले देवाने आपल्याला? भांडणं करायला? भांडणं करायला आणली का? अरे नाही बाबा हो, भांडणं करायला नाही आपल्याला आणली. बस प्रेमाने वागता आलं पाहिजे, प्रेमाने जग जिंकता आलं पाहिजे, जग जिंकता आलं पाहिजे प्रेमाने. बस, नको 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 रे मना वाद हा खेदकारी. नको ना, वाद नको. आपण जेवढा चांगला संवाद करता येईल तेवढा संवाद करता आला पाहिजे. अजून एक जोक सांगू, अजून एक जोक. ऐकत नाही ना गावात, कोणचाच ऐकत नाही. आता ज्या महिला वर्ग आहेत ना, त्या बिचाऱ्या त्यांची देवाची पूजा, देवाची भक्ती बिचारी मनोकामाने करेल. पण बाप ये संध्याकाळ होते कधी न मी डुबकी माराला. हो, देवाची पूजा करा. मग तू कणाला हास? सगळ्या काय मीनीच करायचं? दिवसभर त्या कामाला जातून, साहेबाच्या शिवाय येतून न संध्याकाळी परत तुझा टेन्शन, तू कणाला हास? अहो, मी काय बोललो? देवाची पूजा करा. नाही करणार, मी देवाला मानत नाही, तुला माहिती आहे ना? ते सगळं बापाच्या हो या.
संध्याकाळ एकदा झाली, संध्याकाळ हो, एकदा संध्याकाळ झाली ना, डुबकी मारायला. तर असा एक जण होता गावात, बिचारीची बायको होती, ती देवाची पूजा बिजा करायची. यो सांगाचा मना, मी देवाला मानत नाही, मी कुठल्याच देवाला मानत नाही. यो बादशाह नाही देवाला न मानणारा. अरे बाबा, देवाची पूजा केली पाहिजे, पण एका दुसरा असं असतं, बायको सांगायची, हो बघा, सकाळ संध्याकाळ देवाच्या पाया तरी पडत चला. नाही बोललो ना, I am not, पिल्यानंतर English, not giving answer तर फुल पिल्यानंतर. बरा, एक दिवशी काय झाला, सगळे दिवस सारखे नसतात ना, सगळे दिवस सारखे नसतात. एक दिवशी काय झाला, त्याला कामानिमित्त त्याला मुंबईला जावाचा होता, कामानिमित्त. आणि मुंबईला जात असताना तो रेल्वेतून प्रवास करत होता. कोण? जो देवाला मानणारा नव्हता ना तो, हो, आपण नाही, हा, आपण सगळी देवाला मानतो, आपला कोणता काही विषय नाही. तो प्रवास करत होता रेल्वेमधून आणि प्रवास करत असताना अचानक त्याच रेल्वेमध्ये अतिरेकी घुसलं. आता अतिरेकी घुसल्यानंतर कोण हाय बाय करणार आहे? नुसत्या गोल्या, नुसत्या गोल्या. आता प्रसंग पडल्यानंतर पहिली आठवण आपल्याला कोणची येते? आपल्या आबाऊची का आयवची? वरती गेली ती नाही ना, पहिली आठवण येते देवाची. आता ज्यांचे जे देवाला मानायचं ते कोणतरी ते बोलायला लागलं. आता प्रसंग आल्यानंतर देवाची आठवण येते. कोण सांगतंय, "अरे बाबा गणपती देवा धाव." कोण सांगतंय, "अरे हनुमंता धाव." कोण सांगतंय, "रे शंकर देवा धाव." धावा करायला लागलं देवाचं. पण आता ह्यो बापया होता फटीन, याचे काय नेमकी काय गोली लागली नाही. आता ह्यो धावा कोणचा करी, याला देवच माहिती नाही. याला घाम फुटला, सगळी जण वरडायला लागली ना. आता तुम्ही सांगा, प्रसंग आल्यानंतर आपल्याला देवाची आठवण येतंय, याला आठवणच नाही. न यो कंचे देवाला याला देव माहितीच नाही. याने शेवटी काय केला, तवरे डबल वरडायला लागला यो. आता काय वरडायला लागला तर तुम्हाला माहिती असेल. याला याची बायको कंचे देवाची भक्ती करते त्या माहिती नाही. तवरे डबल वरडायला लागला, "र माझे बायकोच्या देवा धाव, माझे बायकोच्या देवा धाव, माझे बायकोच्या देवा धाव."
निसाटला कसा तरी निसाटला. उरी मारली चालू बनशी, कोपरं इपरं फुटलं, निसाटला. घरा गेला न पहिले बायकोचे साष्टांग नमस्कार. बायको सांगते, आज माझा सूर्य कया उगवला. अहो झाला का? अद्भुत अद्भुत चमत्कार.